या सरकारनं ओबीसी बांधवांना दुर्लक्ष करून या- हे आरक्षण दिलेलं आहे.
हे बघा, या सरकारनं पन्नास ते साठ टक्के लोकांच्या अनात माती कालवलेली, दहा टक्के लोकांच्या झुंडशाही समोर हे सरकार झुकलं, हातबल झालं, गडागडा लोळलं आणि त्यांनी ओबीसीचं आरक्षण संपवलं.
सर, हाके हाके सर, संघर्ष यात्रे संदर्भातला एक प्रश्न आहे.
एकीकडे उ- भाजप सांगते की आमचा डीएनए जो आहे तो.
संघर्ष यात्रेमध्ये ओबीसीचे कोणते कोणते नेते सहभागी होणार आहेत?
संघर्ष यात्रेमध्ये जनता, अख्खी जनता सहभागी होईल. नेते जरी सामील नाही झाले तर जनता मात्र दहा पटीनं सामील होईल. त्यामुळं नेते नेत्यांचं काम करतील, जबाबदार नेते आहेत ते, आणि त्यांनी संविधानाची शपथ घेतली, त्यामुळे त्यांना कशाला टार्गेट करायचं?
ज्या पद्धतीने आपण पाहतो की अ, अनेक मराठा नेते हे अ, जरांगे पाटलांना कुठं ना कुठं तरी अ, अंतर्गत असेल किंवा बाह्य असेल, ज्या पद्धतीने सपोर्ट करतायत, तर ओबीसी नेते याप्रमाणे यामध्ये मागे आहेत.
या सपोर्ट करणाऱ्या माणसांचं म्हणून तर आम्ही नाव घेतोय ना. तुम्ही जबाब पाठिंबा दिला, पण तुम्ही जबाबदार होता, तुम्ही निवडून आलेले होतात, निवडून आल्यानंतर सगळी माणसं तुमची असतात. तुम्ही मग ओबीसी बद्दल तुमची भूमिका जाहीर करा ना. मग शरद पवारांनी ती भूमिका जाहीर केली पाहिजे. अजितदादा पवारांचे दोन आमदार जर जरांगेला एवढा रसद पुरवून मोठा करत असतील आणि ओबीसीचं आरक्षण संपवत असतील तर अजितदादा पवारांना बारामतीमध्ये आम्ही का मतं द्यायची? आणि आम्ही जर मनावर घेतलं ना, अजितदादा कधी तुम्ही माजी होऊन जाल, तुमच्याकडे किती पैसा आहे आणि तुम्ही किती हेलिकॉप्टरमधनं पैसे उधळणार आहे ते बघतो. बाबासाहेबाचं संविधान जर आमच्या माणसांना कळलं ना, तुमचे कारखाने नाही जर उडवून लावले या लोकांनी, श्रीलंकेच्या अरे अमेरिकेच्या व्हाईट हाऊसमध्ये माणसं घुसतात. अरे तुम्ही केस झाडकी पत्ती आहे. आमच्या माणसांना फक्त आम्हाला जागं करावं लागल. आजपर्यंत आम्ही खूप सहन केलं, आता नाही. कुठला जी आर, कुठलं काय, कुठलं आरक्षण, आम्ही मग आमच्या भाषेत आणि आमच्या अवकातीवर उतरलो ना, आमच्या अठरा पगड जाती एक झाल्या ना, ते सगळे माजी झालेले असतील.
सर, ज्या बोगलवाडी गावामध्ये आपली आज सभा झाली त्याच गावामध्ये काल वेशीवरील जे गोपीनाथ मुंडे यांचे फोटो असणारे बॅनर देखील काढण्यात आले.
हे बघा, यांना आरक्षण वगैरे ह्या गोष्टीशी काही देणं घेणं नव्हतं. जात वर्चस्वाच्या भावनेतून ही लढाई लढली गेली. ह्यांना आरक्षण हवं असतं तर त्यांनी कधीतरी बाबासाहेबांचं एखादं तत्व सांगितलं असतं. यांना आरक्षण हवं असतं तर महात्मा ज्योतिराव फुलेंचा कधीतरी फोटो लावला असता. यांनी छप्पन्न मोर्चे काढले, त्या छप्पन्न मोर्चापैकी पंचावन्न मोर्चामध्ये त्यांनी राजर्षी शाहू महाराजांचा, फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेबांचा कधी फोटो नाही लावला. एकच फक्त कोल्हापूरच्या मोर्चामध्ये त्यांनी शाहूराजांचा फोटो काढला. एवढे जातीयवादी लोक आहेत. एकाच जात, एकच जात आहे त्यांच्या बरोबर. हे म्हणतात ना ओबीसी ना आम्ही भाऊ भाऊ आहे. इकडे या बघायला, आता तुम्हाला सांगतो ओबीसी काय आहे ते.
सर, संपूर्ण देश आहे बीड जिल्ह्याकडे जातीयवाद्यांचा जिल्हा म्हणून या ठिकाणी पाहतोय, मात्र हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं वाटत नाही.
ज्या
खरा जातीयवाद्यांचा जिल्हा बारामती आहे. म्हणजे जिल्हा पुणे आहे, पण बारामतीतले जातीयवादी आहेत. घरात किती पद आहेत? खरा जातीयवादी मोहिते बघा तिकडं. अरे चार पाच पन्नास घराणी आहे. ताटीतनं सांडलं वाटात, वाटेतनं सांडलं ताटात. आता काय ते शब्द बी बिघडायला लागले.
असं वाटतंय का की ओबीसी नेते आपल्या भविष्यातलं राजकारण डोळ्यासमोर ठेवून या संघर्ष आपल्या या संघर्षाला कुठेतरी बगल देत आहेत?
संघर्षाला बघल म्हणजे सगळे सामील होतील, तुम्ही काळजी करू नका. अरे ओबीसीचा मुख्यमंत्री करू पुढचा, नका टेन्शन घेऊ. चला.